यशवंत विजयसिंग पाटील, मेटावद बुद्रुक, तालुका जामनेर. आमचे दोन हजार तेवीसचे पैसे विम्याचे अजूनही आलेले नाही आहे खात्यावरती. ऑनलाईनच्या ज्या रजिस्ट्रेशनवरती ते दिसत आहेत, पण तू खात्यावर अजूनही आलेले नाही ते. आणि चोवीसचे पण आता सध्या तरी अजून आले नाही, पंचवीस आता चालू आहे. म्हणजे हे पैसे आम्ही कधीपर्यंत यायची का अशी वाट पाहतोय आम्ही. आणि हे किती दिवस चालणार आहे बा असं दरवर्षी? आणि हे कंपनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देते आहे. आम्ही जे लाईफलाईनवरती फोन करतोय ते आम्हाला बरोबर उत्तरं देत नाही आहे. तरी लवकर पैसे मिळाले पाहिजे अशी अपेक्षा आहे.
मी दत्तराज लक्ष्मण परदेशी पारधीतून शेतकरी असून दोन हजार चोवीस खरीपचा विमा अजून आम्हाला मिळालेला नसून यावर्षी अतिवृष्टी हो मालाला भाव नाही, काही नाही, त्याच्यामुळे शेतकरी हैराण झाले असून सरकारला आमची विनंती आहे, आठ दिवसात आम्हाला आमचा पीक विमा द्यावा, अन्यथा आम्ही पीक विमा कंपनीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करू.
तेवीसचं सांगा तुम्ही, तेवीस.
ठीक आहे, ठीक आहे. आज या ठिकाणी रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. निवेदनाचा विषय होता दोन हजार तेवीस सालचे जे प्रलंबित पीक विमाधारक लोक आहेत की ज्यांच्या ॲपवर ऑनलाईन पैसे दिसत आहे, परंतु त्यांच्या बँक अकाउंटवर अजूनही पैसे पडलेले नाही आणि त्यांना प्रत्यक्षात लाभ मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांना लवकरात लवकर लाभ मिळावा. त्याचबरोबर दोन हजार चोवीस साली खरीपाच्या पेऱ्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी, गारपीट, वादळ याच्यामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा कंपनीच्या माध्यमातून आठ महिन्यापूर्वीच झालेला आहे. परंतु आज आठ महिने झाले पोर्टलवर किंवा ॲपवर आम्हाला त्याची प्रोसेस कुठपर्यंत आली आहे याची कुठलीच माहिती मिळत नाही आहे. दोन हजार तेवीसचा विमा मिळण्यासाठी आम्हाला पंचवीस उजाडलं, परंतु आता हा दोन हजार चोवीसचा पीक विमा मिळायला कधी मिळेल याची शेतकऱ्याला या ठिकाणी वाट बघत आहे. कारण जे नुकसान भरपाईमुळे नुकसानीमुळे खूप कमी उत्पादन शेतकऱ्याच्या हातात आलं आणि कमी उत्पादन आलं, मालाला भाव कमी मिळाला, त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च सुद्धा निघू शकला नाही. अशा परिस्थितीत शेतकरी अतिशय अडचणीत आहे आणि त्याला फुल नाही फुलाची पाकळी तरी या पीक विम्याच्या माध्यमातून मदत व्हावी यासाठी हा शेतकरी पुन्हा स्वतःच्या मदतीसाठी झगडत आहे. रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं म्हणणं आम्ही आज साहेबांना मांडलं आहे. आठ दिवसामध्ये आम्ही विचारलेल्या प्रश्नांचा खुलासा जर मिळाला नाही तर आम्ही या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करू.